प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटना आंबेगाव तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनायक माननीय बच्चू कडू सन्मान सोहळा 2025चे आयोजन सोमवार दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आले. या सन्मान सोहळ्यात समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरविण्यात आले. समाजभूषण पुरस्कार संजय भाऊ थोरात यांना देण्यात आला, तर कलाभूषण पुरस्कार मृणाल कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. तसेच समाजसेवा सन्मान नवनाथ थोरात, राहुल वाळके, सुनील जाधव, दीपाली भालेराव, बुधाजी डामसे व महेश पवार पोलीस उपनिरीक्षक यांना देण्यात आला. कर्तव्यनिष्ठ अधिकारी सन्मान अर्चना कोल्हे BDO, Sachin वाघ तहसील अधिकारी, माधुरी संतोषवार पुरवठा निरीक्षण अधिकारी व तुषार पवार आरोग्य अधिकारी यांना प्रदान करण्यात आला. कर्तव्यदक्ष पोलीस सन्मान सागर पवार पोलीस सहाय्यक निरीक्षक घोडेगाव यांना देण्यात आला. तर दिव्यांग सेवक पुरस्कार पांडुरंग काळे, शंकर सोनवणे, सुरेखा काळे व दीपक चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात प्रहार जनशक्ती पक्षाचे आंबेगाव तालुका अध्यक्ष माननीय जितेंद्र भालेराव तसेच संपर्क प्रमुख राजाभाऊ कांबळे यांनी उपस्थित सर्व सन्मानमूर्ती तसेच इतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन औपचारिक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या दिव्यांग व्यक्तींकरिता सन्मानार्थ भेटवस्तू देण्यात आल्या. उपस्थितांसाठी भोजन व्यवस्थाही करण्यात आली होती. कार्यक्रमास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.